इंग्रजी बोलताना अ, ॲन आणि द हे छोटे शब्द अनेकदा आपल्याला गोंधळात टाकतात, नाही का? कधी अ कार म्हणायचं आणि कधी the car. पण काळजी करू नका. आज आपण हे नियम इतक्या सोप्या पद्धतीनं समजून घेणार आहोत की तुमचा हा गोंधळ कायमचा दूर होईल.
चला, एका अशा प्रश्नाने सुरुवात करूया जो सगळ्यांनाच विचार करायला लावतो. युनिव्हर्सिटीच्या आधी ए वापरायचं की ॲन? शाळेतल्या नियमाप्रमाणे यू हा तर स्वर म्हणजे वावल आहे, मग ॲन यायला हवं, बरोबर? पण खरंच तसं आहे का? चला, याचं उत्तर आपण आज शोधूया.
आज आपण चार सोप्या टप्प्यांमध्ये पुढे जाणार आहोत. सगळ्यात आधी उपपद म्हणजे Article म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊया. मग आपण ए आणि ॲन या जोडीचं रहस्य उलगडू. त्यानंतर द या महत्त्वाच्या शब्दाचा वापर कुठे करायचा ते पाहू. आणि शेवटी एक खूप महत्त्वाचा नियम शिकू, तो म्हणजे Article कधी वापरू नये. मग तयार आहात? चला सुरुवात करूया.
चला तर पहिल्या टप्प्याला सुरुवात करूया. Article म्हणजे नेमकं काय हे एकदा आपल्याला कळलं ना की पुढचा सगळा प्रवास अगदी सोपा होऊन जाईल.
तर Article किंवा उपपद म्हणजे एक छोटासा शब्द जो नावाच्या म्हणजे नाऊनच्या आधी येतो. त्याचं मुख्य काम काय, तर ते नाव सर्वसाधारण आहे की विशिष्ट आहे हे सांगणं. म्हणजे आपण एक मुलगा म्हणतोय की तोच मुलगा म्हणतोय, हा जो फरक आहे ना, तो Articlesमुळेच स्पष्ट होतो.
इथे बघा, Articlesचे दोन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे इंडेफिनिट म्हणजे अनिश्चित, यात ए आणि ॲन येतात. हे कोणत्याही एका म्हणजे सर्वसाधारण गोष्टीबद्दल बोलतात. आणि दुसरा प्रकार आहे डेफिनेट म्हणजे निश्चित, ज्यात फक्त द येतं. हे एका विशिष्ट खास गोष्टीबद्दल बोलतं. हाच तो फरक आहे, सर्वसाधारण विरुद्ध विशिष्ट. चला, आता आपण ए आणि ॲन बद्दल जरा खोलात जाऊन बोलूया. हे शब्द दिसायला सोपे आहेत, पण यांचा वापर कुठे आणि कसा करायचा हे नियम समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
अ वापरण्याचा नियम अगदी सरळ आहे. ज्या शब्दाची सुरुवात व्यंजनाच्या आवाजाने होते, म्हणजे क, ब, म अशा आवाजाने, त्याच्या आधी अ लागतो. जसं की a man, a book, a pen. सोपं वाटतंय ना? पण थांबा, खरी गंमत पुढे आहे.
आता इथेच बघा, या शब्दांकडे पहा. युनिव्हर्सिटी, युनिफॉर्म, युरोपियन. हे शब्द यू आणि ई या स्वरांनी म्हणजे वॉवेल्सनी सुरू होतात, तरीही त्यांच्या आधी ए लागतं. असं का?
हाच तो प्रश्न आहे जिथे बहुतेक जण चुकतात. नियम तर सांगतो की स्वरांच्या आधी ॲन लावायचं, मग इथे ए का? या गोंधळामागे एक साधा पण अत्यंत महत्त्वाचा नियम लपलेला आहे.
आणि त्याचं उत्तर आहे, इंग्रजी व्याकरण अक्षरांकडे नाही तर आवाजाकडे लक्ष देतं. हा नियम लक्षातच ठेवा. उच्चार महत्वाचा आहे, अक्षर नाही. आपण युनिव्हर्सिटी म्हणताना अ युनिव्हर्सिटी नाही तर युनिव्हर्सिटी म्हणतो. आणि हा जो यचा आवाज आहे तो व्यंजन आहे, स्वर नाही. म्हणूनच अ युनिव्हर्सिटी हेच बरोबर आहे.
बरं, एचा वापर फक्त इथेच संपत नाही. एखाद्याचा व्यवसाय सांगताना, जसं की "My father is a doctor", किंवा आश्चर्य व्यक्त करताना "What a beautiful scene", अशा वाक्यांमध्येही एचा वापर होतो. इतकंच नाही तर ए फ्यू किंवा अ लॉट ऑफ यांसारख्या अनेक शब्दसमूहांमध्ये तो एक अविभाज्य भाग आहे.
आता ॲनचा नियम तर अगदी सोपा आहे. जसं ए व्यंजनाच्या आवाजासाठी आहे, तसंच ॲन आहे स्वराच्या आवाजासाठी. म्हणजे ज्या शब्दाची सुरुवात अ, आ, ई, ए, ओ अशा स्वरांच्या आवाजाने होते, तिथे ॲन वापरलं जातं. जसे की ॲन ॲपल, ॲन अम्ब्रेला.
आणि इथेही तोच नियम लागू होतो. उच्चार महत्वाचा आहे. आवर या शब्दात एच लिहिलं असलं तरी आपण हवर म्हणत नाही, आपण आवर म्हणतो. सुरुवात अ या स्वराच्या आवाजाने होते, म्हणून ॲन आवर हे बरोबर आहे. ऑनेस्ट शब्दाचंही तसंच आहे.
चला, आता तिसऱ्या आणि शेवटच्या आर्टिकलकडे वळूया. तो म्हणजे द. हा एकच डेफिनेट आर्टिकल आहे आणि तो खूप पॉवरफुल आहे. तो वाक्याचा अर्थ पूर्णपणे बदलू शकतो.
तर मग द कधी वापरायचं? जेव्हा आपण जगातल्या कोणत्याही एका गोष्टीबद्दल बोलत नाही, तर त्याच एका विशिष्ट गोष्टीबद्दल बोलतो, तेव्हा द वापरलं जातं. हे त्या वस्तूला किंवा व्यक्तीला इतरांपासून वेगळं आणि खास बनवतं. हे उदाहरण बघा, यातून ए आणि द मधला फरक एकदम स्पष्ट होईल. पहिल्या वाक्यात आपण म्हणतो "I saw a boy", म्हणजे कोणताही एक मुलगा. पण दुसऱ्या वाक्यात आपण म्हणतो "The boy was crying". इथे द का आलं? कारण आता आपण त्याच मुलाबद्दल बोलतोय ज्याचा उल्लेख आधी झालाय. तो आता आपल्यासाठी विशिष्ट झाला आहे.
द वापरण्याच्या काही जागा तर अगदी पक्क्या ठरलेल्या आहेत. जगात जी गोष्ट एकच आहे, जसं की द सन किंवा the earth, तिच्या नावाआधी द हमखास येणार. तसंच जेव्हा तुम्ही सर्वोत्तम गोष्टीबद्दल बोलता, जसं the tallest boy, किंवा क्रम सांगता, जसं the first chapter, तेव्हाही द वापरलं जातं. त्याचप्रमाणे जगातील मोठ्या आणि महत्त्वाच्या गोष्टींना मान देण्यासाठी द वापरतात, जसं की नद्या द गंगा, पर्वतरांगा the Himalayas आणि प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू द ताजमहाल. ही नावं ऐकताच आपल्याला ती एकच विशिष्ट गोष्ट आठवते.
आणखी दोन इंटरेस्टिंग उपयोग पाहूया. संगीत वाद्यांच्या नावाआधी द लागतं, जसं "He can play the guitar". आणि जेव्हा आपण एखाद्या देशातील सर्व लोकांबद्दल बोलतो, तेव्हाही द वापरतो, जसं की the Indians, म्हणजे भारतातील लोक.
आत्तापर्यंत आपण आर्टिकल कुठे वापरायचा हे शिकलो. पण आता एक महत्वाचा प्रश्न, आर्टिकल कुठे वापरायचा नाही? हो, कधीकधी काहीही न वापरणं हेच व्याकरणदृष्ट्या बरोबर असतं. चला पाहूया.
याचे दोन मुख्य नियम या स्लाइडवर आहेत. पहिला, जेव्हा आपण अनेकवचनी नामांबद्दल सर्वसाधारणपणे बोलतो, जसे की "Dogs are faithful animals", तेव्हा आर्टिकल लागत नाही. आणि दुसरा, व्यक्तींची, शहरांची किंवा देशांची जी खास नावं असतात, म्हणजे प्रॉपर नाउन्स, जसे की मुंबई किंवा सचिन, त्यांच्या आधी सहसा आर्टिकल वापरत नाहीत.
पण थांबा, प्रत्येक नियमाला एक अपवाद असतोच. जेव्हा आपण एखाद्या खास नावाचा वापर एका विशिष्ट संदर्भात करतो, तेव्हा द वापरू शकतो. उदाहरणार्थ, The Mumbai of today is very different. इथे आपण सर्वसाधारण मुंबईबद्दल नाही, तर आजच्या बदललेल्या मुंबईबद्दल बोलत आहोत, म्हणून ते विशिष्ट झालं. तर मग आज आपण जे काही शिकलो त्यावरून या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. The English आणि इंग्लिश यात काय फरक आहे? एकामध्ये द आहे, दुसऱ्यामध्ये नाही. याचा अर्थ काय असू शकतो? याचं उत्तर आज आपण शिकलेल्या नियमांमध्येच दडलं आहे. विचार करा.